आम्ही 24 तारखेच्या चक्काजाम आंदोलनावर ठाम, आमदार बच्चू कडू. दिव्यांगांच्या मानधनात तुटपुंजी वाढ केल्यामुळे आमदार बच्चू कडू यांनी मानले सरकारचे आभार. शेतकऱ्यांना आणि दिव्यांगांना न्याय मिळेपर्यंत आमचा लढा सुरूच राहील, आमदार बच्चू कडू ठासून म्हणाले. शासनाने जी समिती स्थापन केली त्यातून काहीच बोध होत नाही, त्यामुळे 24 तारखेला राज्यभर होणारे चक्काजाम आंदोलन हे होणारच, असे ठामपणे माजी राज्यमंत्री बच्चू कडू म्हणाले. शासनाने नेमलेली समिती ही कर्जमाफीसाठी आहे की त्यावरील उपाययोजनेसाठी हे गुलदस्त्यात आहे. जोपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही आणि त्या संदर्भात तारीख ठरवल्या जात नाही तोपर्यंत आमचे आंदोलन हे सुरूच राहील. त्यांनी दिव्यांगांच्या मानधनात वाढ केल्यामुळे सरकारचे आभार मानले आहे, पण ही मदत तुटपुंजी असल्याचे ते यावेळी म्हणाले. बच्चू कडू यांच्या मते 2500 रुपये मानधन इतर राज्याच्या तुलनेत फार कमी आहे. इतर राज्यात दिव्यांगांना मासिक 3000 ते 5000 इतके मानधन देण्यात येते. महाराष्ट्र सरकार देत असलेले मानधन हे दिव्यांगांच्या दृष्टीने अत्यंत कमी आहे. फडणवीस साहेबांचे आभार, पण दिव्यांगांसाठी आमचा लढा सुरूच राहील. यासाठी केंद्राकडून मानधन वाढवून घ्यावे लागेल. जोपर्यंत मेंढपाळ, मच्छीमार, शेतकरी यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील, असे बच्चू कडू यांनी ठणकावून सांगितले.
काल जे समिती नेमली त्याच्यातून काही अर्थबोध होत नाही आणि त्याच्यामुळं 24 तारखेचा चक्काजाम होणार आणि पूर्ण महाराष्ट्रभर होईल. त्याच्यातून निश्चित समितीमध्ये सध्या कोण आहे, नेमकं कर्जमाफीसाठी आहे का उपाययोजनासाठी आहे हेच कळत नाही आणि सगळं थातूर मातूर उत्तर आहे. त्याच्यामुळं 24चा चक्काजाम महाराष्ट्रभर होणार. जिथपर्यंत कर्जमाफीची ठोस भूमिका घेतल्या जात नाही, तारीख सांगितल्या जात नाही, तोपर्यंत कर्ज आमचं आंदोलन ठाम राहणार आहे. आणि दिव्यांगांचं जे मानधन वाढवलं त्याबद्दल सरकारचा आभार, परंतु तेही फार कमी वाढवलेलं आहे. इतर राज्यामध्ये 3 ते 5 हजाराच्या तुलनेमध्ये आपण फक्त 2,500 आहोत. महाराष्ट्र हा प्रगत राज्य असताना सुद्धा ज्याला दोन पाय नाही, डोळे नाही, अशांसाठी का मला वाटते आपण आवरता हात घेऊ नये. फडणवीस साहेबांचं एका इकडे आभार मानत असताना त्याला अधिक आपल्याला समोर लढा द्यावं लागेल, केंद्रातलं मानधन वाढवून घ्यावं लागेल आणि यासाठी आम्ही लढत राहू जिथपर्यंत आमचे मेंढपाळापासून तर मच्छीमार आणि शेतमजूर आणि शेतकरी हा विषय सुटणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील.